नमस्कार, मी कल्पना, श्री स्वामी समर्थ. चला आज आपल्याला इथे बघा बेसन पिठाचे लाडू बनवायचे राहिलेले आहे आणि अगदी झटपट रेसिपी तुमच्यासोबत शेअर करते आणि त्याच्यानंतर चिवडा पण बनवायचा आहे. चला आता इथे बघा मी ना अर्धा किलो बेसन पीठ घेतलेलं आहे आणि इथे ना आता पहिले अगदी थोडंसं नॉर्मल असं दोन तीन चमचे तूप घातलेलं आहे आणि इथे बघा दोन तीन मिनटं पण झालेले भाजलेलं आहे. आता त्याच्यामध्ये ना परत तूप आहे ना टाकून घेते. आज काही संपूर्ण दाखवत नाही, थोडी गडबड पण आहे आणि प्रत्येकाचीच प्रत्येक ताईची गडबड चालू आहे दिवाळीची, फराळाचं बनवणं किंवा बाजार वगैरे करणं, त्याच्यामुळे तुम्हाला पण व्हिडिओ बघायला वेळ नाही. त्याच्यामुळे मी पण आहे ना अगदी झटपट माझं हे राहिलेलं होतं ते पटकन करून घेते म्हटलं. आता इथे ना तूप घालून घेतलेलं आहे भरपूर असं, पहिले पण मी थोडंसं आहे ना भाजून घेतलेलं आहे बेसन पीठ आणि हे बघा आता ते थोडंसं कोरडं होतं आणि आता याच्यामध्ये जास्त थोडंसं तूप घातलं. आता ते पण याच्यामध्ये ओतून घेतलेलं आहे. अर्धा किलोपेक्षा थोडासा आहे ना जास्त आहे इथे म्हणजे बेसन पीठ. आणि हे बघा थोडंसं पहिले जे होतं ना जे भाजलेलं बेसन पीठ ते थोडंसं आहे ना कोरडं होतं आणि याच्यामध्ये थोडंसं जास्त तूप घातलेलं आहे बघू शकता मी, आणि ताटामध्ये काढून घेतलेलं आहे. हे बघा आता हे थंड होऊ द्यायचं संपूर्ण आपल्याला. आणि म्हणजे कसं असतं बेसन पीठ आहे ना नेहमी चांगलं भाजायचं, एकदम असा सुगंध येईपर्यंत बेसन पीठ भाजायलाच आपल्याला वेळ लागतो. आणि हे आपले बेसन पिठाचे लाडू इतके छान सोपे करायला पण आणि खायला तर अप्रतिम लागतात. चला इथे बघा बेसन पीठ छान असं ताटात ओतून घेतलं तर थंड झालं तर आणि इथे ना अर्धा किलो समजा अर्धा किलोपेक्षा थोडंसं जास्त बेसन पीठ होतं ना, तर मी इथे अर्धा किलो पिठी साखर घालून घेतलेली आहे आणि आपण आता छान मिक्स करून घेऊ. आणि गरम गरम बेसन पीठ असतं ना त्यावेळेस त्याच्यामध्ये पिठी साखर घालायची नसते आणि त्याच्यानंतर मग ते नाही तर कसं मग ते गरम बेसन पिठामध्ये पिठी साखर जर घातली ना तर त्याचं मग असं पाणी होतं ना, त्याच्यामुळं आपल्याला बेसन पीठ हे भाजल्यानंतर संपूर्ण थंड करून घ्यायचं. चला आता इथे मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आज काही एकदम प्रमाण वगैरे परफेक्ट सांगितलेलं नाही तुम्हाला, कारण का खूप गडबड आहे आणि तुमची पण गडबडच असेल. आणि चला आता इथे बघा झटपट आता मी लाडू पण बनवून घेते. हे बघा आणि छान असे खूप सुंदर लाडू आपले तयार झालेले आहे बघू शकता. चला आता त्याच्यानंतर इथे ना जे आपले मुरमुरे असतात ना त्याच्यापासून चिवडा बनवते झटपट असा. आणि चला आता इथे ना हे बघा खूप छान झालेलं आहे आणि घरामध्ये माझ्याकडे सगळं हे साहित्य होतं, म्हटलं चला आता आपण पटकन चिवडा बनवून घेऊ. आणि त्याच्यानंतर पटकन दोन्ही पण रेसिपी मी ही एकच दिवशी बनवली आणि एकच दिवशी तुमच्यासोबत ते शेअर केलेले आहे. आता सर्वात पहिले इथे बघा हे समजा कुरमुरे असतात ना किंवा चुरमुरे पण म्हणता याला. आता तुमच्याकडे जर ऊन असेल तर मग उन्हामध्ये वाळून घ्यायचे पहिल्यांदा.
आणि नसेल ऊन तर थोडंसं दोन तीन मिनटं किंवा पाच मिनटं गॅसवरती ठेवायचे आणि थोडीसे फक्त गरम करून घ्यायचे आपल्याला. हे बघा फक्त ते असे कडक झाले पाहिजे फक्त ह्या पद्धतीने. आता इथे मी मोठ्या भांड्यामध्ये बघा थोडेसे गरमच करून घेतले, कारण का आपल्याला पण वेळ नसतो एवढं वाळत घालायला वगैरे. आता चला इथे मी ना कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलं आणि त्याच्यामध्ये पहिल्यांदा ना मी हा मक्याच्या लाया असतात ना, म्हणजे मक्याची पोहे म्हणतात त्याला, ते पहिले ना भाजून घेते. आणि झटपट आता त्या बाजूलाच हे बघा टोकरी ठेवलेली, त्याच्यामध्ये तेच त्याच्यातच मी एक कुरमुरे ना भाजून घेतले. आणि आता इथे ना हे मक्याचे पोहे पण आहे ना त्याच्यामध्येच असे लगेच घालून घेते. आणि जास्त पण आपल्याला तेल नाही ठेवायचं याच्यामध्ये. हे बघा चला आता इथे मक्याचे पोहे पण होते. आणि चला आता इथे ना झटपट म्हटलं, आता मुलांना कसं घरामध्ये आपल्या जसं आवडतं आपण तसंच करतो. चला आता इथे बघा अजून मी टाकलेले आहे. आणि हे मक्याचे पोहे ना खूप छान लागतात खायला. असे पण तळून ठेवायचे आणि थोडंसं त्याच्यावरती ना लाल तिखट आणि मीठ टाकून ते पण खायचे असे पण, किंवा मग असे तोंडी लावण्यासाठी जेवणाबरोबर तेव्हा पण मुलांना खूप आवडतात आणि हे खूपच छान लागतं खाण्यासाठी. चला आता इथे बघा अजून मी तळून घेते हे राहिलेले वगैरे झटपट असे. आता त्याच्यानंतर इथे ना एक वाटी ना खोबरं असं काप करून घेतलेले आहे. आणि हे बघा ते ना काय करायचं एकदम असे मंद गॅसवर कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचे. म्हणजे खोबरं आहे ना छान चिवडा संपेपर्यंत अगदी असं पटकन असं खाल्ल्यानंतर कुरकुरीत लागलं लागतं असं. हे बघा घाई नाही करायची, नाही तर ते जास्त तेल जर तापलं ना फक्त लाल होतं ते आणि त्याच्यामुळं मग ते व्यवस्थित असं आतमध्ये कुरकुरीत होत नाही खोबरं पण आणि चिवडा पण नरम पडतो त्याने. हे बघा आता इथं बराच दोन तीन मिनटं मी छान असं कुरकुरीत होईपर्यंत तळून घेतलेलं आहे. जास्त पण काळं नाही करायचं किंवा जळून नाही द्यायचं. आता हे बघा काढून घेते. आता ते पण आपण आहे ना लगेच कुरमुऱ्यावरती सगळं साहित्य तळून घेतलं का त्याच्यावरतीच आपण घालून घेऊ. हे बघा आता त्याच्यानंतर इथे ना ह्या फुटाण्याच्या डाळ्या आहे, आमच्याकडे डाळ्याच म्हणतात किंवा त्याला डाळवं पण म्हणतात. आणि ते पण आहे ना आता ते तर पहिलेच बाहेरूनच भाजून येतं ते, त्याच्यामुळे त्याला जास्त पण तळायची गरज नाही. फक्त आपल्याला नॉर्मल ते तेलातून काढायचं आहे किंवा गरम करून घ्यायचं आहे.
आणि हे बघा त्याच्यानंतर आहे ना आता इथे मी शेंगदाणे घेतलेले आहे आणि शेंगदाणे आहे ना ते पण आपल्याला आहे ना थोडेसे ना मंद गॅसवर आहे ना छान आवाज येईपर्यंत किंवा छान ते असे फुटतात अगदी त्याला असे भेगा भेगा पडतात तोपर्यंत ते कुरकुरीत असे छान तळून घ्यायचे. म्हणजे ते पण आहे ना असं खाल्ल्यानंतर आहे ना असं एकदम छान लागतो शेंगदाणा दाताखाली आल्यानंतर. हे बघा इथं मी बराच टाईम ते छान असे तळून घेतले कुरकुरीत होईपर्यंत. हे बघा चला आता इथे मी आणि आता ना काढून घेऊ आपण. आणि जास्त पण लाल नाही करायचे किंवा काळे नाही करायचे, नाही तर ते मी पहिलेच बोलली तेल जर जास्त तापलेलं असलं तर ते जळून जातात. आणि हे पण शेंगदाणे असे तळून ठेवायचे, त्याच्यावर थोडंसं मीठ टाकून खायला असे पण छान लागतात. चला, चला ते पण हे बघा काढून घेतलेले. आणि त्याच्यानंतर आता इथे ना कढीपत्ता पण आहे ना स्वच्छ तो धुवून घ्यायचा आणि कोरडा करून घ्यायचा, सुकवून घ्यायचा. आपण बघा फ्रीजमधून जर काढलं ना तर त्याला असं पाणी सुटतं, ओला होतं तो, त्याच्यामुळे ना तो व्यवस्थित असा धुवून आणि कापडावर सुकवून वगैरे त्याच्यानंतरच मग तो तळायचा. तो जर थोडाफार जरी ओला राहिला ना तेव्हा पण आपला चिवडा असा नरम पडतो. आणि तो एकदम असं बघा तळल्यानंतर अगदी वरती येतो तो आणि एकदम असं चुरा केला तर एकदम असं कुरी असं कुरकुरीत पण होतो आणि आवाज पण त्याचा छान येतो. हे बघा चला तो पण आता मी काढून घेते आणि लगेच मी काढून घेऊन त्याच्यावरच टाकून घेतलेलं आहे. हे बघा आता इथे मी कोथिंबीर काही घालत नाही आहे, कारण का कोथिंबीर पण नव्हती आणि कोथिंबीर काही घालत नाही मी. चला आता इथे हिरव्या मिरच्या पण घेतलेल्या आहे, त्या पण तळून घेऊ आणि त्या पण काढून घेतलेलं आहे. आता याच्यातलं तेल पण मी काढून घेतलेलं आहे आणि तेल मी कमी केलेलं आहे. आता गॅस बंद केलेला आहे. इथे मी थोडासा ना हिंग घालून घेतलेला आहे. आता आपल्याला ही फोडणी करायची ना तर गॅस बंदच करायचं. आणि इथे मी हळद घालून घेतलेली आहे, बघू शकता. आणि गॅस मिरच्या टाकल्या ना तेव्हाच मी गॅस बंद केलेला आहे आणि त्याच्यातलं तेल भरपूर काढून घेतलेलं, अगदी थोडंसं तेल ठेवलेलं आहे. आता इथे ना फक्त आपल्याला कलरसाठी ही कलरची मिरची वापरायची, एक चमचाच वापरलेली आहे कारण का आपण हिरवी मिरची त्याच्यामध्ये घातलेली आहे. फक्त आपल्या चिवड्याला छान कलर येतो आणि त्याच्यामुळे आता इथे बघा थोडंसं जिरं आणि बडीशेप आणि त्याच्यानंतर धने हे ना थोडंसं एक दोन चमचा मिक्सरला छान असं बारीक करून घेतलं, ते पण घालून घेतलेलं आहे. आता इथे ना मीठ पण आहे ना तेलामध्येच घालून घ्यायचं, म्हणजे काय होतं सगळ्या चिवड्याला लागतं आणि चव पण छान लागते. आपण जर असं वरून जर टाकलं ना तर ते मीठ आहे ना लागत पण नाही आणि चव पण लागत नाही. ते सगळं मीठ आहे ना खाली तळाला जाऊन बसतं किंवा भांड्याच्या वगैरे, अजिबात त्याला मीठ लागत नाही. आता आपण जे साहित्य घातलं ना ते पहिले ना मिक्स करून घेऊ. हे बघा आता याच्यामध्ये तुम्हाला अजून दुसरं पण काही घालायचं असेल तर घालू शकता, पण इथे मी इतकं साहित्य घात साहित्य घातलेलं आहे, जास्त पण नाही घातलं काही. आणि मुलांना बघा जसं आवडतं तसंच आपण करत असं, कारण का मुलांना पण आवडलं पाहिजे त्या पद्धतीने. चला आता इथे बघा असं तर काही म्हटलं खालीवर केला तर होणार नाही, तर ह्या पद्धतीने थोडासा असा करून घ्यायचा आणि छान मग तो सगळ्या बाजूंना सगळीकडे जे आपण साहित्य टाकले ते पसरतं पण व्यवस्थित असं. हे बघा, आणि चिवडा करताना शक्यतो मोठ्या भांड्यामध्येच मग सगळं साहित्य असं कुरमुरे वगैरे सगळं टाकायचं, म्हणजे व्यवस्थित आपल्याला खालीवर करता येतो. आता त्याच्यानंतर इथे बघा जी फोडणी केलेली आहे ना, हे बघा आता हे तेल जास्त नाही, अगदी थोडंसं तेल समजा एक चमचाच असेल. हे बघा याच्यावरती ओतल्यावर तुम्हाला दिसेल, हे बघा इतकंच तेल घातलेलं होतं मी, जास्त पण नाही घातलं. आणि याच्यामध्ये तुम्ही गरम मसाला वगैरे दुसरं पण तुम्हाला जे ॲड करायचं ते करू शकता, पण मी अगदी साध्या सिंपल पद्धतीने मी ते मी चिवडा बनवलेला आहे, बघू शकता. कारण की कसं मला हा चिवडा आहे ना गावाला बनवून न्यायचा आहे आणि आमच्या घरी ना गावाला अगदी छोटे छोटे मुलं आहे ना, त्याच्यामुळे हे खातात ना, त्यांच्यासाठीच मग जास्त पण मी म्हणजे असं तिखट नाही केला किंवा जास्त काही पण नाही दुसरं काही टाकलं मग ते काढून काढून टाकतात, असं मनुके वगैरे किंवा काजू बदाम ते काही काहीच टाकलेलं नाही आहे. आणि इथे पण छान असं बघा मिक्स करून घेतलेलं आहे असा ह्या पद्धतीने. आता इथे पण म्हटलं चला आता ती मिरची काही सगळीकडेच लागणार नाही, ती फोडणी वगैरे ह्या पद्धतीने आपल्याला असं करून घ्यायचं आणि सगळ्या बाजूने आहे ना छान मग असं मसाले वगैरे लागतात त्याला. हे बघा चला आता तुम्ही असं आवडत असेल तर असं पण खाऊ शकता, पण इथे ना मी ना आता त्याच्यामध्ये ना आपल्याला हे घालायचं आहे. बघा इथे पिठी साखर घेतलेली आणि पिठी साखर आहे ना आपल्याला अशी ना चमच्याने नाही घालायची, ती चमच्यानं जर घातली ना ती एकच जागी पडते आणि अशी हाताने आपल्याला अशी पेरायची वरून दोन तीन चमचे पिठी साखर घालून वरून अशी छान. हे बघा आता ती पण आहे ना छान अशी लावून घेऊ त्याला किंवा असं खालीवर करून घेऊ, मिक्स करून घेऊ. म्हणजे बघा एवढं छान आहे ना सगळ्या बाजूना कुरमुऱ्याला कलर पण छान येतो, दिसतो पण छान आणि सगळीकडे मसाला वगैरे सगळंच लागतं ह्या पद्धतीने केलं तर. आता त्याच्यानंतर हे बघा कलर पण सुंदर आलेला आहे. आता इथे मी ना लसूण शेव घालणार आहे. हे बघा पूर्ण इथे अर्धा किलोचं पॅकेट आहे आणि ही लसूण शेव खूप छान लागते, रेडीमेडच आहे आणि ती घालून घेतलेली आहे, बघू शकता. चला इथे आता आपण आहे ना मिक्स करून घेऊ आणि शेव नंतरच घालायची शेवटी. हे बघा आणि लसूण शेव ना खूप छान लागते. हे बघा चला आता आपण मिक्स करून घेऊ. बघा अगदी सोप्या पद्धतीने मी चिवडा करून दाखवलेला आहे. चला आणि इथे बघा चला वेळ भेटला तर नक्की बघा व्हिडिओ. आणि चला आता प्रत्येकालाच वेळ भेटत नाही, मला पण माहीत आहे. सगळ्यांची दिवाळी चालू आहे आणि सर्वांना परत एकदा दिवाळीच्या खूप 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 शुभेच्छा. चला धन्यवाद व्हिडिओ बघितल्याबद्दल. भेटूया नवीन एक व्हिडिओमध्ये.